Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
जावयाने केला सासूवर सत्तुराने वार. संसार मोडल्याच्या रागातून कृत्य, बामणीतील घटना.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ऍक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
पत्नीच्या मनात विष कालवून आपला संसार मोडल्याच्या रागातून जावयाने सासूवरच थेट सत्तुराने वार करून जखमी केले. ही घटना बामणी, तालुका खानापूर येथे शुक्रवारी दुपारी साडेबाराच्या दरम्यान घडली. याबाबत संबंधित पत्नीने पती ऋषिकेश अशोक कुंभार, राहणार जुना देवगाव नाका, साठे पाटील वस्ती, सोलापूर याच्या विरुद्ध विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. याबाबत पोलिसांनी सांगितले की ऋषिकेश कुंभार आणि त्याची पत्नी यांच्यात विटा न्यायालयात घटस्फोटाचा दावा सुरू आहे. ऋषिकेश कुंभार यांची सासूरवाडी खानापूर तालुक्यातील बामणी हे आहे. या गावामध्ये ऋषिकेशच्या सासूचे हॉटेल आहे. आपल्या पत्नीला पाहायचे आहे असे म्हणून ऋषिकेश बामणी गावातील संबंधित हॉटेलमध्ये गेला. तिथे पत्नीशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र मध्येच सासू आली आणि तिने ऋषिकेश यास इथून निघून जा असे सुनावले. याचा राग मनात धरून सोबत आणलेला सत्तूर बाहेर काढत मानेवर, पाठीत, डाव्या हाताच्या अंगठ्यावर वार करून तिला गंभीर जखमी केले. तसेच तिचा खून करण्याचा प्रयत्न केला असं फिर्यादीत म्हटलंय. त्यावरून ऋषिकेश कुंभार यांच्या विरोधात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.